आज आपण ट्राउझरची जी डिझाईन आहे किंवा स्लीवला सुद्धा तुम्ही बनवू शकता, पॅन्टला बनवू शकता, अशा पद्धतीची डिझाईन पाहणार आहोत. तर मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. कॅनव्हास पेपरची उंची जी आहे ती 11 इंच व रुंदी जी आहे ती 9 इंच घेतलेली आहे. आता इथून मी 2 इंचावरती एक मार्क करत आहे. तर हा मार्क जो आहे तो सरळ रेष आखून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथून 2 इंचाला पॉईंट करायचा आहे, एक इंचावरती एक, 2 इंचावरती अशा पद्धतीने 2 पॉईंट करून घ्यायचे आहेत. आता उंची पहा, इथून 8 इंचापर्यंत उंची घेत आहे मी. आता इथून रेष आखून आपण ह्या सुद्धा साईडला रेष आखून घ्यायची आहे. आता जी एक लाईनची रेष होती ती सुद्धा आखून घ्यायची आहे इथे. आता इथून अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता मधला जो चौकोन आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता साईडची जी आपण डिझाईनची रेष आखलेली आहे ती सुद्धा कटिंग करून घ्यायची आहे इथे. आता अशा पद्धतीने जो हात तयार झालेला आहे कॅनव्हास तो अस्तरवरती म्हणजेच आपल्या कपड्यावरती जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती इस्त्रीने चिटकून घेऊन सर्व साईडने टीप मारून घ्यायची आहे. आता इथे प्रेस करून घेऊन सर्व साईडने टीप मारून घ्यायची आहे. आता हे जे आहे ते मी 1.5-1.5 इंचाची सरळ पट्टी काढलेली आहे, त्याला अशा पद्धतीने फोल्ड करून पुन्हा एकदा फोल्ड करून पट्टी तयार करून घ्यायची आहे.
आता इथे एक नॉटसुद्धा दोन बनवून घेत आहे मी. नॉटसुद्धा आपल्याला लागणार आहे, तर दोन नॉट बनवून घ्यायचे आहेत. आता दोन नॉट इथे बनवून घेतलेले आहेत व त्या ज्या पट्ट्या आहेत त्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत. आता इथे सुद्धा मी प्रेस करून घेतलेला आहे व साईडने टिप मारून घेत आहे. सर्व साईडने कात्री मारायची आहे, म्हणजे आपल्याला जसा गोलाकार हवा आहे त्या पद्धतीने गोलाकार मिळेल. आता मधला आकार अशा पद्धतीने कट करायचा आहे, कोपरे मारून घ्यायचे आहेत. आता फेविस्टिकच्या साहाय्याने आपण इथे जे कापड आहे ते चिटकवून घेणार आहोत. एक्स्ट्राचं जे कापड बाहेर येत आहे त्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे पेपर घेतलेला आहे, पेपरला मधून फोल्ड केलेला आहे व आतला आकार जो आहे तो मी इथे आकार देत आहे. आता या जो आकार दिलेला आहे त्याचा मध्य करून घ्यायचा आहे. आता ह्या स्टिक बनवलेल्या ज्या पट्ट्या बनवल्या होत्या त्या 3-3 इंचाने कट करून घेतलेल्या आहेत व अशा पद्धतीने मी मधून टीप मारून घेत आहे, अगदी मध्याला टीप मारून घेत आहे. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन असे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन येईल व बेल आयकॉनलाही क्लिक करा.
आता एक साईडने अशा पद्धतीने टीप मारायची आहे. इकडे आपल्या साईडला जे आहे ते कापड करून टीप मारून घ्यायची आहे. आता दुसरी साईड जी आहे ती विरुद्ध दिशेला ठेवून टीप मारत जायचं आहे. आता मध्याला ज्या नॉट बनवल्या होत्या त्या आपण अशा पद्धतीने इथे टीप मारून घ्यायची आहे व अशा पद्धतीने आकार देत आपण पूर्ण टीप मारत जायचं आहे. आता ही जी पट्टी आहे तिथे अशा पद्धतीने याला साईडने टीप मारून घ्यायची आहे. आता आपलं जे ट्राउझरचं कापड आहे किंवा जे आपलं पॅन्टचं कापड आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून टीप मारू शकता, अशाही पद्धतीने मारू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट पॅन्टला फोल्ड करून त्याच्यावरती सुद्धा मारू शकता. तर मी इथे पॅन्टला जे आहे ते आधार भेटायला हवा त्यासाठी मी इथे फोल्ड केलेला आहे खालची साईड व त्याच्यावरती जे फॅब्रिक आपण तयार केलेलं आहे ते मी जोडून घेत आहे. आता इथे वरती लेससुद्धा लावू शकता किंवा मधल्या साईडला लेस लावू शकता. आता इथून लेस तुम्ही अटॅच करू शकता किंवा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने ठेवू शकता.
मी ते लेस जी आहे ती अटॅच करत आहे. आता ही लेस जी आहे ती तुम्ही आतल्या साईडला सुद्धा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आतमध्ये टाकू शकता किंवा अशीच वरतीही तुम्ही लावू शकता. तुम्हाला जसं हवेल तसं तुम्ही बदल करू शकता. इथे प्लेन कापड असल्यामुळे व्हाईट कलरची डिझाईन जी आहे ती उठावदार दिसत आहे, त्यासाठी मी व्हाईट कलरचा वापर केलेला आहे. वरच्या टॉपला सुद्धा मी अशाच पद्धतीने जी आहे ती डिझाईन तयार करून लेस जी आहे ती लावलेली आहे, त्यासाठी मी ही लेस वापरलेली आहे. आता खालच्या साईडलाही अशा पद्धतीने लेस जी आहे ती अटॅच करून घेत आहे मी. आता इथे सुद्धा अशाच पद्धतीने लेस आतून लावून घेत आहे मी. तर पहा, मध्ये मोती लावलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा जो आपण पॅन्ट तयार करतो त्यावेळेला कशी दिसते हे सुद्धा तुम्हाला दाखवते.